दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालय येथे पांढरी खामटपूर येथील बौद्ध बांधवांच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनाला एक वेगळे वळण लागून या आंदोलनाने एक तीव्र स्वरूप धारण केले व आंदोलनकर्त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर दगडफेक केली, ज्या दरम्यान सत्तावीस पोलीस कर्मचारी व सहा ते सात आंदोलक सुद्धा जखमी झालेले आहेत. यामध्ये बाराशेच्या अधिक आंदोलकांवर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. संबंधित प्रकरणावर पॅंथर सेना अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी जखमी आंदोलकांना भेटण्यासाठी व झालेला सदर प्रकार समजून घेण्यासाठी अमरावती येथे धाव घेतली व जखमींच्या भेटीनंतर त्यांनी दर्यापूर येथे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची भेट सुद्धा घेतली व सदर भेटीदरम्यान एकता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पठाण यांच्याकडून दीपक केदार यांचे स्वागत सत्कार करण्यात आले व सत्कार झाल्यानंतर दीपक केदार यांनी माध्यमांशी बोलताना स्थानिक आमदार बळवंत वानखडेंवर चांगलीच टीका केलेली आहे. अशी परिस्थिती आल्यानंतर समाज पहिले असतो, आमदारकी नंतर असते, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी समाजाच्या पाठीमागे उभं राहावं अशी घणाघाती टीका यावेळी दीपक केदार यांनी आमदारांवर केलेली आहे. तुम्हाला आमदार बनवणारा तुमचा समाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी हा समाज लढला, स्वतःच्या घरकुलासाठी किंवा स्वहितासाठी लढला नाही, तर भीम नावाच्या विस्तारासाठी त्या आंदोलकांनी दगड खाल्लेत, गुन्हे सुद्धा दाखल करून घेतलेत आणि जेलमध्ये सुद्धा चाललेत. त्यामुळे स्थानिक प्रतिनिधींनी त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे असं आवाहन यावेळी दीपक केदार यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींना केलेलं आहे.
नाही, मी आज माहिती घेतली, ते भेटलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी बातमी सुद्धा लावली होती की मी निधी द्यायला तयार आहे. त्यांना सुद्धा माझी या माध्यमातून आव्हान आहे की अशी परिस्थिती झाल्यावर समाज पाहिला असतो आणि त्याच्यानंतर आमदारकी असते. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी समाजाच्या बाजूने उभा राहावं. या ठिकाणी राखीव मतदारसंघ आहे आणि त्यातून समाजच तुम्हाला आमदार बनवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी तो समाज लढलाय, स्वतःच्या हितासाठी लढला नाही. कुणी घरकुलासाठी आलं नाही, कुणी जमीन मिळावी म्हणून आलं नाही, कुणी पॅकेज मिळावं म्हणून आलं नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांची अस्मिता जिवंत राहावी यासाठी दगड खाल्लेत, जेलमध्ये चाललेत, गावं सोडलेत. याची दखल या लोकप्रतिनिधींनी आणि सगळ्यांनी घेतली पाहिजे. आम्ही सगळे यामध्ये सहभागी आहोत. आम्ही लाठीचार्ज केला, आंदोलकाला धमकवलं, आता ते पळून गेले, हे असं होत नसतंय. आजही हाक दिली तर अमरावतीमध्ये वीस लाख जय भीमवाले निळे झेंडे घेऊन येऊ शकते. त्याच्यामुळे या ठिकाणी इशारा सुद्धा आम्ही दिलेला आहे आज भेटून की एकालाही अटक करू नका. जखमी झालेले त्यांची सुद्धा भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्रात संताप आहे. लावलेली कमान काढायची हिंमत करायची नाही आणि त्या ठिकाणी लागली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचीच कमान लागेल, ही असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे आणि आम्ही या समाजाच्या पाठीशी उभा आहेत. त्यांना बळ देण्यासाठी मी अंजनगाव पोलीस स्टेशनला पण जातोय आणि त्यांना सांगतोय की अमरावतीमधून पळालेले आंदोलक भीतीपोटी अमरावतीच्या आजूबाजूच्या शेतात लपलेले आहेत, त्यांना गावात येऊ द्या आणि जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी गावात दोन्ही समूहाची सामाजिक सलोख्याची बैठक घेऊन सामाजिक बहिष्कार उठवण्याची या ठिकाणी भूमिका घ्यावी. दुर्दैव हे की अमरावती हा राखीव मतदारसंघ आहे आणि राखीव मतदारसंघाच्या खासदार ज्या आहेत त्या महिला खासदार स्वतःला दलित समजतात. त्यांचं दलित असणंच आज मला संशयास्पद वाटतंय की चार दिवस जयभीम समाजाच्या महिला आंदोलन करत असताना त्या ठिकाणी भेट दिली नाही, त्यांची विचारपूस केली नाही, त्यांचं रक्तबंबाळ झालेले डोके बघायला कोणी गेलं नाही आणि ती मागणी सुद्धा त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधींनी समजून घेतलेली नाही. म्हणून दुर्दैव आहे की अशा पद्धतीने या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असंवेदनशील झालेत आणि एका जातीपुरते मर्यादित काम करायला निघालेत. आम्हाला याच जातीचं मतदान पाहिजे म्हणून या जातीला टार्गेट केलंय का? आणि निवडणुकीच्या तोंडावरती मताच्या ध्रुवीकरणासाठी आपले कार्यकर्तेच या ठिकाणी सोडून दगडफेक केली का, हा सुद्धा संशय आम्हाला वाटतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.